नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत करते. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. भूकंपाने तिबेटमध्ये प्रचंड विध्वंस, 126 जणांचा गेला बळी. धुळ्यात रस्त्यांवरील खड्ड्यांविरोधात शिवसेना ठाकरे गटाचं आंदोलन. पालिका निवडणुकात महायुतीच्या मैत्रीपूर्ण लढती, नीलम गोऱ्हे यांचं विधान. आणि अभंग संस्कृती उपासक संत काशीबा महाराज यांची पुण्यतिथी उत्साहात संपन्न. आता पाहूयात सविस्तर वृत्त. तर पहिलीच बातमी आहे नेपाळमधून भूकंपाची धक्कादायक बातमी आहे. माउंट एव्हरेस्ट नजीक नेपाळ सीमेजवळ शिगाजे या शहराजवळ काल झालेल्या 6.8 तीव्रतेच्या भूकंपाने तिबेट हादरलंय. या नैसर्गिक संकटामध्ये 126 जणांचा बळी गेलाय, तर 188 जण जखमी झालेत. शेजारच्या नेपाळमध्येही या भूकंपाचे धक्के जाणवले असून इमारतींना हादरे बसल्याने लोकांनी घाबरून रस्त्यावर धाव घेतली आहे. भारतात देखील बिहार, आसाम व पश्चिम बंगालमध्ये भूकंपाचे धक्के जाणवले. आणि पुढची बातमी आहे धुळ्यातील रस्त्यांबाबत. धुळ्यातील प्रभाग क्रमांक 11 मध्ये असलेल्या वखारकर नगर ते मार्केट यार्ड पर्यंतच्या रस्त्याची मोठ्या प्रमाणावर दुरवस्था झाली आहे. या ठिकाणी मोठमोठाले खड्डे पडल्याने रहिवासी तसेच वाहतूकदारांना मोठ्या प्रमाणावर मनस्ताप सहन करावा लागतोय. या रस्त्याची डागडुजी करावी यासाठी अनेकदा निवेदन देखील देण्यात आलं, मात्र त्याची दखल न घेतल्याने परिसरातील नागरिक आणि शिवसेना ठाकरे गट मात्र आता आक्रमक झालाय. त्यांनी मनपा आयुक्तांना भेट देऊन निवेदन देत आंदोलनाचा इशारा देखील दिलाय.
मित्रांनो, संदीप चौधरी, शिवसेना उपमहानगर प्रमुख, हा आहे प्रभाग क्रमांक 11 आणि प्रभाग क्रमांक 11 मधील वाखारकर नगर पेट्रोल पंपापासून मार्केट यार्ड पर्यंत या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. हा जो रस्ता जातो मार्केटकडं, जवळपास या परिसरात 30 ते 40 हजार वस्ती आहे आणि 50 कॉलनी या रस्त्याला जॉईन आहेत. पण गेल्या 5 ते 10 वर्षापासून या रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. या रस्त्यातून या परिसरात अनेक लोक व्यवसाय करतात. श्रीमंत असो, गरीब असो, हमाल मापाडी कामगार असो, भाजीपाला असो, फळ फ्रूटवाले असो, सर्व या परिसरातून लोक व्यवसायासाठी मार्केट परिसरात जातात. परंतु या रस्त्यावर या रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडल्यामुळं अनेक लोकांना त्रास
ऊसतोड कामगारांवर आपल्याला अवलंबून न राहता पुढचा कार्यकाळ हार्वेस्टचा असून कोणीही हार्वेस्टला नाही असं म्हणू नका, असं आवाहन माजी आमदार राजेश टोपे यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना केलंय. यंदा ऊस गाळप आवाक्यात असून 100% ऊस गाळप केले जाईल अशी माहिती राजेश टोपे यांनी दिली आहे.
नमस्कार माझ्या सर्व प्रिय ऊस उत्पादक बंधू भगिनींनो, मी आपल्यासमोर पुन्हा एकदा कारखाना आणि ऊस गळीत या संदर्भात दोन महत्त्वाच्या मुद्दे सांगण्यासाठी आपल्यापर्यंत पोहोचत आहे. नंबर 1, आपल्याला सांगायला मला या ठिकाणी समाधान आहे की ऊसाचं गळीत व्यवस्थित चालू आहे, परंतु या वर्षीचा एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे महाराष्ट्रभर आहे की ऊस तोड कामगार हे मोठ्या पद्धतीनं कर्नाटकला गेले आणि त्यामुळे त्यांचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्याला उत्तर एकच आहे की हार्वेस्टर्स आपण मोठ्या पद्धतीनं घेतलेले आहेत आणि त्यामुळे हार्वेस्टर्सची तोड ही सर्वांनी लावून घेणं गरजेचं आहे. नंबर प्रमाणे कुणी हार्वेस्टरला नाही म्हणू नका, कारण पुढचा कालावधी किंवा कार्यकाळ हा हार्वेस्टरचाच आणि मशिनरीचाच असणारे ऊसतोड कामगारांवर आपल्याला अवलंबून राहून चालणार नाहीये. त्यामुळे पुढचे सगळे ऊसाच्या सऱ्यासुद्धा आपल्याला 4-4.5 फुटाच्या पेक्षा जास्तीच्या सऱ्यांचाच ऊस हा लावावा लागणार आहे.
बीड शहरातील नाळवंडी नाका माऊलीनगर भागातील केशरबाई पवार या महिलेचं घर काही व्यक्तींनी अवैधरित्या पाडल्याने तिने आत्महत्या केल्याची घटना काही दिवसांपूर्वी घडली होती. यानंतर पोलिसांनी कसलीच कारवाई केली नसल्याने सदर प्रकरणात गुन्हा दाखल करून आरोपींना अटक करावी अशी मागणी करत महिलेच्या नातेवाईकांनी आक्रमक भूमिका घेत बिंदुसरा नदीत उतरून जलसमाधी आंदोलन केलंय. कारवाईच्या आश्वासनानंतर हे आंदोलन स्थगित देखील करण्यात आलंय.
4 दिवस झाले आमच्या घरी कोणीच माणसं नाही, आम्ही सगळे लेडीजच होतो. तर 2 तारखेला ते घरी आले JCB जवळ, बरंच 7-8 लोक ज्यांच्या हातात रॉड काठ्या सगळेच घेऊन उभा राहिले होते. ते बाहेर सुद्धा आलं. मी व्हिडिओ काढीत होते, मला सुद्धा धमकी दिली. आमच्या सासूला 2-3 मारलं. सासूला मारल्यामुळे आम्ही जाऊन सासूला लपून ठेवलं, तुम्ही येऊ नका मधी म्हणून. त्यांनी पूर्ण राहतं घर जिथं जिथे आम्ही तिघ कोणीच आमच्या सासू सासरे तिघ वायली राहत होते, त्यांचं राहतं घर पाडलं त्यांनी.
या प्रकरणात तुम्ही तक्रार दिली का नाही तर पोलिसांचं काय म्हणणं?
पोलीस तक्रार द्यायला त्या दिवशी जाऊनच दिलं नाही बाहेर. 2 तारखेला त्यांनी जेव्हा JCB पाडलं, आरोपींनी बाहेरच निघून नाही दिलं. ते आता वर्ष झालंय भांडण सुरू, ते बाहेर सुद्धा जाऊन देत नाही. लहान लहान मुलं येतात कुठं भाजी पाल्याला कशाला बी गेले का आम्ही लेकरांना शाळेत सुद्धा पाठवत नाही. बाहेर गेलो ते गाड्या घेऊन फिरून येतात आमच्या मागं, समोरून कट मारून जातात, काही पण शिव्या देतात. ते धाकाने आम्ही घरात फिरतो 6 महिने, इकडे वर्ष झालंय आमच्या घराची हाल अवस्था चालू आहे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर आपलं स्वागत. विधान परिषदेच्या उपसभापती आणि शिवसेना नेता डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी महापालिका निवडणुका संदर्भात दिलेल्या संकेताबाबत पुणे महानगरपालिका राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका महायुती म्हणून लढवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, परंतु मुंबई ठाणे वगळता उर्वरित स्थानिक राज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुती होईल असं काही वाटत नाहीये. तिथे मैत्रीपूर्ण वातावरणात लढती होण्याची शक्यता असून त्यासाठी आम्ही तयार आहोत, अशा शब्दात विधान परिषदेच्या उपसभापती आणि शिवसेनेच्या नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी काल महापालिका निवडणुका स्वबळावर लढवण्याचे संकेत दिले. आणि पुढची बातमी आहे विशालगडाच्या पर्यटनासंदर्भात. आनंदाची बातमी आहे, हिंसक घटनेनंतर गेल्या 5 महिन्यांपासून पर्यटनासाठी बंद असलेल्या ऐतिहासिक विशालगडावर अखेर पर्यटनाला परवानगी देण्यात आली आहे. पर्यटकांना नियम आणि अटी घालून सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेत विशालगडावर आता जाता येणार आहे. तर विशालगडावरील पर्यटन बंद असल्याने स्थानिक आर्थिक संकटाचा सामना करावा लागत होता. त्यामुळे विशालगड पर्यटनासाठी खुला होण्यासाठी नागरिकांनी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांना पत्र लिहिलं होतं आणि याच पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलाय.
पोलीस रेझिंग डे सप्ताहाच्या अनुषंगाने भंडारा जिल्हा पोलीस दलातर्फे आयोजित पोलीस प्रदर्शनी दरम्यान विविध शाळांना विद्यार्थ्यांनी भेट देऊन पोलीस विभागाबाबत त्यांना माहिती देखील दिली आहे. विशेष उपक्रम म्हणून विविध गुन्ह्यात हस्तगत करण्यात आलेला मुद्देमाल नागरिकांना परत करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या हस्ते सुमारे 101 मोबाईल, 11 मोटरसायकल, 1 ट्रॅक्टर आणि 5 सोन्याचे दागिने असा एकूण 30,71,000 रुपयांचा मुद्देमाल फिर्यादींना परत करण्यात आलाय. बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक, जिल्हा पुरवठा अधिकारी ओमकार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी राष्ट्रीय अन्न दिनानिमित्त स्वस्त धान्य दुकानांना भेट देऊन लाभार्थ्यांना धान्य वाटप केलंय. अन्न दिनाच्या निमित्ताने शिधा पत्रिकाधारांना धान्य देखील देण्यात आलंय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. गोंदिया शहरातील सोनाली चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने एक दिवसीय जिल्हास्तरीय मैदानी खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं. गोंदियाच्या जिल्हा क्रीडा संकुलात रनिंग स्पर्धेने याची सुरुवात करण्यात आली आणि आदिवासी बहुल नक्षलग्रस्त जिल्हा अशी ओळख असलेल्या गोंदिया जिल्ह्यातील खेळाडूंना चांगलं प्लॅटफॉर्म देखील उपलब्ध व्हावं याच हेतूने सोनाली चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने यावर्षी पहिल्यांदाच जिल्हास्तरीय मैदानी खेळांचं आयोजन देखील करण्यात आलं. श्री संत सावतामाळी यांच्या अभंगवाणीने आपल्या साहित्यानं शब्दबद्ध करणारे साहित्यिक संत काशीबा महाराज यांचा पुण्यतिथी उत्सव अगदी मोठ्या उत्साहात पार पडला. पुरंदर खंडाळा सीमेलगत असलेला सुखेड येथे अभंग कीर्तन आणि पुष्पवृष्टी करत संस्कृती उपासक गुरव समाजाच्या वतीने त्यांची पुण्यतिथी उत्साहात साजरी करण्यात आली. राज्यातील विविध जिल्ह्यातील गुरव समाजाने या कार्यक्रमासाठी योगदान दिल्याचं पाहायला मिळालं. आणि पुढची बातमी आहे हवामान विभागाकडून. तर गेल्या 2 दिवसांपासून राज्यात पुन्हा एकदा थंडीचा जोर वाढला असून किमान तापमानात घसरण झाली आहे. मात्र अरबी समुद्रात चक्राकार वाऱ्यांची स्थिती सक्रिय झाल्याने 48 तासानंतर राज्यात पावसाला पोषक हवामान तयार होणार असून विदर्भ वगळता संपूर्ण Maharashtra राज्यात पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागाने सांगितलंय. या बातमीसह वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.